चौकीदार रामदास तडसजी, गडचिरोलीचे उमेदवार आणि तिथली चौकीदारी पुन्हा करणार असे अशोक नेतेजी, अमरावतीचे उमेदवार आणि अमरावतीची चौकीदारी पुन्हा करणार ते आनंदराव अडसूळजी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते दत्ताजी मेघे, खासदार विकास महात्मेजी, अनंतराव गुढेजी, मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी आमदार आणि चौकीदार आणि या ठिकाणी बेचाळीस डिग्री टेम्परेचरच्या रणत्या उन्हामध्ये देशाच्या प्रधान चौकीदाराचं स्वागत करण्याकरता उपस्थित झालेल्या माझ्या सर्व चौकीदार भगिनी आणि बंधूंनो, माननीय पंतप्रधान मोदीजींचं वर्धेच्या भूमीवर मी स्वागत करतो. मोदी जी, आपकी पहली सभा महाराष्ट्र में हमने वर्धा में इसलिए ली कि पिछले दो हज़ार चौदह में भी हमने वर्धा में सभा आयोजित की और वर्धा में आपकी सभा के बाद गांधी जी का सपना साकार हुआ. गांधी जी ने कहा था कांग्रेस को विसर्जित कीजिए. वर्धा के बाद गांधी जी का सपना साकार हुआ. गांधी जी ने कहा था कांग्रेस को विसर्जित कीजिए, वर्धा ने कांग्रेस को विसर्जित कर दिया. लोकसभा में विसर्जित, विधानसभा में विसर्जित, जिला पंचायत में विसर्जित, नगर पालिका में विसर्जित. चार दिन पहले ग्राम पंचायत के चुनाव हुए, साठ प्रतिशत सरपंच सीधे भारतीय जनता पार्टी के और शिवसेना के चुनकर आए. पूरे तरीके से कांग्रेस को विसर्जित करने का काम जो गांधी जी का सपना था, वर्धा वासियों ने पूरा करके दिखाया. और इसलिए हमें विश्वास है कि अब फिर एक बार आपकी सभा यहां हो रही है. ये विदर्भ की भूमि है. इस विदर्भ की भूमि ने पिछले बार भी दस में से दस सीटें भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुति को दी थी और इस बार भी दस में से दस सीटें मिलेगी.
कांग्रेस एन सी पी का सुपड़ा साफ करने वाला ये विदर्भ होगा, ये मैं आपको यहां पर वादा करता हूं. बंधू भगिनींनो, मी आदरणीय मोदी साहेबांचा आभार मानतो. विदर्भाच्या सुपुत्राला त्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. आमचे सुधीर भाऊ असतील, आमचे नितीनजी असतील, सगळे विदर्भाचे सुपुत्र या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर आज विदर्भावरचा अन्याय दूर करण्याचं काम आम्ही सगळे मिळून करतोय. विदर्भाने कधी जेवढा पैसा सिंचनाकरता पाहिला नव्हता, रस्त्यांकरता पाहिला नव्हता, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करता पाहिला नव्हता, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विजेचे कनेक्शन देण्याकरता पाहिला नव्हता. अरे पंधरा वर्षात त्यांनी जे दिलं नाही ते चार वर्षामध्ये या विदर्भाला मोदीजींच्या नेतृत्वात देण्याचं काम आम्ही केलं. एकट्या वर्धा जिल्ह्यामध्ये पन्नास हजार हेक्टर जमीन ही सिंचनाखाली या ठिकाणी आली. या ठिकाणी जवळजवळ पीक विम्यामध्ये दुप्पट फायदा शेतकऱ्यांना झाला आणि शेतकऱ्यांची संख्या देखील दोन पटीने वाढली. थेट मदतीमध्ये पाच पटीचा फायदा शेतकऱ्यांना झाला. मागच्या सरकारनं कर्जमाफी केली होती, वर्धा जिल्ह्याला बावन्न कोटी मिळाले होते. आमच्या कर्जमाफीमध्ये चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाले. आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सिंचनाचं काम जे चाललेलं आहे, रस्त्यांचं काम जे चाललेलं आहे, हा जिल्हा बदलण्याचं काम आम्ही करतोय. बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती आहे, काल एकतीस मार्च झाला, एकतीस मार्चला वही खाते बंद होतात, एक एप्रिलला नवीन वही खाता निघतो. मागच्या खात्यात तुम्ही प्रचंड प्रेम दिलं, पण आता या नवीन खात्यामध्ये त्याही पेक्षा मोठं प्रेम हे तुमच्याकडनं आम्हाला पाहिजे आहे. आणि बंधू भगिनींनो, काही देशांमध्ये काही देशांमध्ये इंग्रजांमध्ये एक एप्रिल हा एप्रिल फुल म्हणून मनवला जातो, पण या देशामध्ये एका पार्टीने पन्नास वर्ष लोकांना एप्रिल फुल बनवलं आणि आता त्याचे नेते पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये लोकांना एप्रिल फुल बनवायला निघाले. ये भारत की जनता है, ये अप्रैल फूल बनने वाली नहीं है. तुम विदेशों में अप्रैल फूल बनाओ या तुम किसी को अप्रैल फूल नहीं बना सकते. आणि म्हणून ही जनता खऱ्या अर्थानं या ठिकाणी केवळ भाजपच्या पाठीशी उभी राहणार आहे. मोदी जी, आपको हराने के लिए इस महाराष्ट्र में कांग्रेस गठबंधन ने छप्पन पार्टियों का गठबंधन बनाया, छप्पन पार्टियों का। वो जानते नहीं है देश चलाने के लिए छप्पन पार्टियां नहीं लगती, छप्पन इंच का सीना लगता है और छप्पन इंच का सीना ये केवल मोदी जी के पास है। आज भारत जिस प्रकार से पूरे दुनिया के सामने खड़ा है, मोदी जी आपने काम तो इतना किया, आपके काम से तो लोग संतुष्ट है ही, लेकिन अगर कोई काम बच गया होगा तब भी लोग कहते हैं काम हो, होता रहेगा, मोदी जी वापिस आएंगे तो काम करेंगे। लेकिन लोगों को एक चीज का समाधान है, जिस प्रकार से हमारे देश की उसका क्या हश्र होता है ये बालाकोट में लोगों ने देख लिया और इसलिए मैं आपका आभार व्यक्त करता हूं। और जाते जाते लोकांना हीच विनंती करतो, आमचे रामदासजी तडस यांचा जन्मदिवस आहे, त्यांना जन्मदिवसाचा या ठिकाणी आपण काय गिफ्ट देणार आहात, जन्मदिवसाचा पुरस्कार काय देणार आहात? मागील वर्षीपेक्षा देखील जास्त मतांनी रामदासजी आणि सगळ्या उमेदवारांना आपण निवडून आणावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.